नमस्कार, मी ओमप्रकाश उडान वास्तव न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. नवीन वर्षानिमित्त वास्तव न्यूज मराठी जे आहे एक सर्वसामान्यांसाठी एक व्यासपीठ जे आहे ते उपलब्ध करून देण्याचा वास्तव न्यूज मराठीचा एक मानस आहे. आणि यामध्ये समाज क्षेत्रामधील हे विविध जे घटक आहेत या घटकांना आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी वास्तव न्यूज मराठी एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ जे आहे ते आपल्याला जे आहे ते तयार करून देत आहे आणि त्यामध्ये आपल्याला ती संधी जी आहे ती वास्तव न्यूज मराठीकडून आपल्याला भेटत आहे. वास्तव न्यूज मराठीने एक वेगवेगळे असे काही सदर जे आहेत त्या सदर जे त्या सदराच्या माध्यमातून सर्वसामान्यापर्यंत जनतेसमोर या ज्या गोष्टी ज्या आहेत त्या पर्क्युलेट झाल्या पाहिजे, चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या समाज माध्यम माध्यमापर्यंत गेल्या पाहिजेत, यासाठी वास्तव न्यूज मराठीचा एक मानस आहे आणि त्यामध्ये सर्वसामान्यांसाठी वास्तव न्यूज मराठी एक व्यासपीठ जे आहे ते उपलब्ध करून देत आहे आणि त्या व्यासपीठामध्ये वेगवेगळे सदर जे आहे ते चालू करत आहे. यामध्ये पहिलं सदर जे आहे आपले पाहुणे नावाचं, हे राजकीय दृष्टिकोनातून महत्वाचं सदर आहे आणि या सदरामध्ये आमदार आमदारापासून जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, ग्रामपंचायत सरपंच असतील, नगर नगराध्यक्ष असतील, याबरोबरच आपण जर बघितलं तर काही सभापती असतील, तर यांना आपले का आपण जे कामं केलेत, विकास कामं केलेत, भविष्यात आपल्या योजना काय आहेत यासाठी वास्तव न्यूज मराठी हे एक व्यासपीठ त्यांच्यासाठी उपलब्ध करून देत आहे. त्याबरोबरच आपण जर बघितलं तर शेत शिवार नावाचं एक सदर जे आहे वास्तव न्यूज मराठी चालू करत आहे. त्यामध्ये आपण जर बघितलं तर कमी खर्चामध्ये आणि नैसर्गिकरित्या शेती जी आहे जो शेतकरी करतो आहे त्याची यशोगाथा आपण या शेत शिवाराच्या माध्यमातून मांडणार आहोत. याबरोबरच उद्योजक हे एक सदर चालू करत आहोत आपण. यामध्ये उद्योजकांच्या वेगवेगळ्या ज्या आहेत त्या यशोगाथा, त्यांचा तो प्रवास आणि त्यातून प्रेरणादायी ज्या गोष्टी आहेत त्या घेण्यासाठी आपण हे एक सदर चालू करत आहोत. याबरोबरच आपण शैक्षणिक एक सदर चालू करत आहोत. यामध्ये माझी शाळा सुंदर शाळा, अनेक ठिकाणी आपण बघतो आहोत मुख्याध्यापक शिक्षक हे ग्रामस्थांच्या मदतीने काही अंशी जे आहे आपल्या शाळा आणि टीम वर्क विद्यार्थ्यांच्या माध्यमातून करत आहेत आणि आपलं शाळा सुंदर शाळा बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनाही प्रोत्साहन भेटलं पाहिजे, त्यांच्याही गोष्टी समाजापर्यंत गेल्या पाहिजे, म्हणून आपण ते एक सदर सुरू करत आहोत. याबरोबरच गावगाडा नावाचं एक आपण सदर सुरू करत आहोत. यामध्ये गावातील ग्रामस्थ जे आहेत त्यांच्यासाठी झालेले विकास कामं, याबरोबरच त्यांच्या समस्या आणि त्याच्यावर उपाययोजना यासाठी आपण गावगाडा नावाचं एक सदर चालू करत आहोत. दुसरं सदर आहे आपलं रामराज्य, कारण रामराज्याची संकल्पना फार छान होते आणि आपण ते नाव सुद्धा घेतो. रामराज्य, रामकालीन ज्या गोष्टी आहेत त्या आपण अनुभवतो आणि यावरच कुटुंबावर आधारित हे जे सदर आहे रामराज्य हे आपण चालू करत आहोत. याच्यामध्ये आपण जास्त फोकसली एकत्रित कुटुंब पद्धती, त्यातून झालेला विकास आणि त्यातून एकमेकाच्या विचाराची झालेली देवाणघेवाण हे या सदराच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तसंच कला आणि क्रीडा, कला आणि क्रीडा ज्या क्षेत्रामध्ये विविध कलागुण जे आहेत त्यांचे जे आहेत त्याच्यातून त्यांनी जे काय प्रावीण्य मिळवले, यश संपादन केले, त्यांची यशोगाथा आपण या कला आणि क्रीडा या सदरामधून जे आहे ते घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तसंच आपण धर्म नावाचं एक जे आहे ते सदर चालू करत आहोत. यामध्ये धार्मिक श्रद्धा जपत अंधश्रद्धा जे काही दूर करत आहेत ते प्रवचनाच्या माध्यमातून असो, कीर्तनाच्या असो किंवा आपल्या वक्त्याच्या एखाद्या माध्यमातून असो, याच्यासाठी समाज परिवर्तनासाठी जे प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी आपण धर्म नावाचं सदर चालू करत आहोत. याबरोबरच आणखीन एक आपण सदर चालू करत आहोत ते म्हणजे युवा आणि युवती. आपल्या देशाचा भारतीय संस्कृतीचा कणा युवा आणि युवतीकडे बघितले जाते आणि यांचे जे आहे संघर्षमय यशोगाथा, त्यांनी संघर्षातून आपलं जीवन जे आहे कशा पद्धतीने जगतायत, त्यांच्या समोर अनंत संकट आल्यानंतर ते हतबल सुद्धा होत नाहीत आणि म्हणून त्यांनी त्या संकटावर केलेली मात आणि त्यांचे प्रेरणादायी अनुभव जे आहेत ते आपण वास्तव न्यूज मराठीच्या माध्यमातून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने वास्तव न्यूज मराठी एक सर्वसामान्यांसाठी व्यासपीठ जे आहे ते उपलब्ध करून देण्याचा वास्तव न्यूज मराठीचा मानस आहे. आणि यापैकी कुठल्याही सदरामध्ये जर आपण काही अंशी काम केलेलं असेल, काही अंशी प्रयत्न केलेले असतील आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या समाजापर्यंत जाऊन त्यातून कोणालाही प्रेरणा भेटावी यासाठी आपण जर काही काम केलेलं असेल तर ते निश्चितच समाज माध्यमामध्ये गेलं पाहिजे, समाजासमोर ते आलं पाहिजे आणि त्यासाठी एक छोटासा प्रयत्न वास्तव न्यूज मराठी जे आहे ते करत आहे. आणि यापैकी कुठल्याही सदरामध्ये आपण काही काम केलं असेल, काही प्रयत्न केलेले असतील, आपल्या काही यशोगाथा असतील तर खाली जो नंबर व्हॉट्सअप नंबर जो दिलेला आहे त्या व्हॉट्सअप नंबरवर आपण आपलं पूर्ण जे आहे त्यातले काही मुद्दे, त्याचे काही फोटो त्या अनुषंगानं, याबरोबरच आपलं नाव आणि पत्ता या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या व्हॉट्सअपच्या खाली लाईनमध्ये जो नंबर दिला आहे त्या व्हॉट्सअप नंबरवर आपण शेअर कराव्यात. आणि हे सगळं झाल्यानंतर यातील ठराविक ज्या काही गोष्टी आहेत, ठराविक जे काही सदर आहे त्यामध्ये आपण काही अंशी जे आहे ते घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपण थोडीशी सॉर्टिंग करूया. चांगल्या पद्धतीने आपल्याला समाज माध्यमामध्ये हे सगळं समाजापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे म्हणून आपण सगळ्यांनाच प्रसिद्धी देणे आणि सगळ्याच गोष्टी समोर आणणं शक्य नाही, परंतु यातील निवडक ज्या काही गोष्टी आहेत त्याला आपण वास्तव न्यूज मराठीच्या माध्यमातून व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या खालच्या व्हॉट्सअप नंबरवर आपण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या टाकाव्यात. यापैकी कुठल्याही सदरामध्ये आपल्याला वाटत असेल या सदरामध्ये आपली यशोगाथा आपल्याला घ्यायला काही हरकत नाही आणि आपण त्यासाठी आहोत तर त्या तशा गोष्टी व्हॉट्सअपवर आपण शेअर कराव्यात. आणि निश्चितच वास्तव न्यूज मराठी एक चांगल्या आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या समाज माध्यमापर्यंत समाजापर्यंत नेण्याचा प्रयत्न यामधून छोटासा करत आहे. तर म्हणूनच माझी सर्व जे दर्शक आहेत आणि सर्व ग्रामस्थ जे आहेत त्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण खालील व्हॉट्सअप नंबरवर आपल्या हिंट ज्या काय आहेत, मुद्दे जे आहेत ते मुद्दे आणि त्या अनुषंगानं काही आपण काम केलेलं असेल तर त्याचे फोटो जे आहेत ते आपण शेअर करावेत आणि यातील ठराविक ज्या काय आहे त्यांना आपण जे आहे समोर आणण्याचा प्रयत्न करू आणि त्यांना त्या व्यासपीठाच्या माध्यमातून चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या समाजापर्यंत आपण पोहोचवण्याचं जे आहे तर ते एकमेकाच्या मदतीने जे आहे ते आपण काम करूया. आणि म्हणूनच वास्तव न्यूज मराठी एक सर्वसामान्यांसाठी व्यासपीठ तयार करून देते आणि यात हा जो मानस आहे तो वास्तव न्यूज मराठीचा आहे. तर आपण सगळे मिळून जे आहेत त्या चांगल्या गोष्टी समाजापर्यंत नेण्याचा प्रयत्न निश्चितच या माध्यमातून करू आणि अशी मला अपेक्षा आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करतोय खालील व्हॉट्सअप नंबरवर आपण निश्चितच आपल्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत, आपले जे काही फोटो आहेत, आपले जे काही अनुभव आहेत ते आपण या माध्यमातून शेअर करावेत आणि त्यातील ठराविक यांना आपण जे आहे तर ते त्यांच्या संदर्भातलं व्यासपीठ त्यांना उपलब्ध करून देणार आहोत. आणि आपण अ, माहिती शेअर करताना आपलं नाव, गाव, पूर्ण पत्ता आणि आपला संपर्क क्रमांक हा सुद्धा विसरता कामा नये. आणि आपल्याला आपली सगळी माहिती आल्यानंतर त्याच्यावर थोडाफार रिसर्च झाल्यानंतर आपल्याला कॉल करण्यात येईल आणि अ, वास्तव न्यूज मराठीकडून आपल्याला ते व्यासपीठ जे आहे ते उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, नक्कीच या सदरापैकी आपण कुठल्याही सदरामध्ये जर बसत असाल तर नक्कीच निसंकोचपणे आपण यामध्ये सहभागी व्हावं आणि चांगल्या गोष्टी समाजापर्यंत पोहोचण्यासाठी हातभार लावावा अशी मी विनंती करतो. वास्तव न्यूज मराठीमध्ये तुर्तास आपण येथेच थांबूया. तोपर्यंत धन्यवाद.